नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात. अयोध्या नगरीत श्रीराम मंदिराचा ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर जळगावात हरिभक्त पारायण दादा महाराज जोशी यांच्या श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले असून आज चिमुकले राम मंदिरात श्रीराम गाथेचे पूजन व आरती आमदार suresh bhole व माजी महापौर सीमा भोळे यांच्यासह समिती सदस्यांच्या हस्ते करण्यात आली आहे. यानंतर आमदार rajumama यांनी श्रीराम गाथा आपल्या डोक्यावर घेत चिमुकले राम मंदिरापासून ते शिवतीर्थ मैदानापर्यंत ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. शोभायात्रेत श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण व हनुमान यांच्या वेशभूषा केलेल्या बालकांनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. यावेळी महिला, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज शनिवारी श्रीराम कथेचा पहिला दिवस असून उद्या रविवारी दुसरा दिवस असणार आहे. तरी भाविकांनी दुपारी 2 वाजेपूर्वी कथेच्या सभा मंडपात उपस्थित राहावे असे आवाहन आमदार suresh bhole यांनी केले. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
त्याला श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होते आणि पूर्ण जगामध्ये पाहत असाल तर एक दीपावलीचा महोत्सव सुरू झालेला आहे. ती 500 वर्षाची जी आमची आशा होती ती मला वाटतं पूर्ण होते. आज खूप कारसेवक असतील, खूप लोकांचं योगदान याच्यासाठी राहिलेलं आहे, खूप लोकांचं बलिदान झालेलं आहे आणि आज 500 वर्षानंतर आमची इच्छा पूर्ण होत आहे की श्रीराम प्रभू अयोध्येला परत येत आहेत. या खुशीमध्ये आज आम्ही श्रीराम कथा इथे ठेवलेली आहे. परमपूज्य दादा महाराज जोशींची इथे रामकथा आहे 2 ते 5. आत्ताच शोभायात्रा संपलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व भक्तगणांना विनंती करेल की आपण या कथेचा सर्वांनी लाभ घ्यावा व 22 तारखेला आपण सर्वांनी आपल्या घरापासून या jalgaon शहराला अयोध्या कसं बनवता येईल याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहा. त्यावेळेला दिवाळी बनवूया, दिवे लावा, आपल्या पणत्या लावा, रांगोळ्या काढा, गुढी उभारा आणि आपल्या भागातील काही मोठे मंदिर असतील त्याच्यामध्ये कीर्तन भजन काय करता येईल असे कार्यक्रम आपण सर्वांनी घ्यावे अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो. जय श्रीराम.
तर ह्या होत्या काही विशेष घडामोडी. यासह इतर बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.